श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण होत आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आता बघा, दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता घट उठवावे कधी, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना अंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवांची देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती आणि देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, न विसरता तुम्ही घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ही गोष्ट करायची आहे. त्याचबरोबर घट कोणत्या दिशेला हलवायचा आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बऱ्याच जणांना ही माहिती ही युजफुल ठरू शकते, उपयुक्त ठरू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा. आणि Sandhya's kitchen and blogs आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे धार्मिक व्हिडिओ मी नेहमी शेअर करत असते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच असे धार्मिक जे काही माहिती आहे ती कळेल, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. तर बघा, आता बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता एक ऑक्टोबरला महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्या दिवशी घट हे हलतात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल की दसऱ्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला जर घट हलवत असतील तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथी आहे. त्यामुळे बघा, जर तुमच्या घरामध्ये नवमीला घट हलवण्याची पद्धत असेल तर बुधवारी एक ऑक्टोबरला तुम्हाला महानवमीला घट हे हलवायचे आहेत. आणि जर दशमीला घट उठवायची पद्धत असेल तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी घट हे हलवले जाणार आहेत. आता बघा, घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलत असतील किंवा दसऱ्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या आत घट हे हलवून घ्यायचे आहेत. नवमीला तुम्ही घट हलवत असाल तर बुधवारी एक ऑक्टोबरला दुपारी बाराच्या आत तुम्ही घट हलवून घ्या. दसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला हलत असतील गुरुवारी तर गुरुवारी दुपारी बाराच्या आत तुम्ही हे घट जे आहेत तर ते हलवून घ्यायचे आहेत. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच कोणत्याही जेंट्सना तुम्ही बोलवा.
आणि अशा प्रकारे तुम्हाला घट हा हलवायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि अशा प्रकारे जे आलेली मुलं आहेत किंवा जे कोणी जेंट्स आहेत त्यांना तुम्हाला जे कडाकणी केलेली आहे तुम्ही तर तो प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे किंवा कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही या दिवशी त्यांना खायला देऊ शकता. आता बघूया घट हलवल्यानंतर देवांची देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना अंघोळ कशी घालायची. तर बघा, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलत असतील तर घट हलवल्यानंतर बघा आपल्याला देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजेच विजयादशमीला दसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्या दिवशीच करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमीला विजयादशमीला दसऱ्या दिवशी गुरुवारी दोन ऑक्टोबरला जर हलणार असतील तर आधी घट हलवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे देवांची ते करायची आहे. आता देवपूजा कशी करायची तर बघा, आपण पानांवर देव ठेवलेले असतात तर ती पानं ती फुलं असतात तर निर्मा निर्माल्यामध्ये आपल्याला ती टाकायची असतात. त्यानंतर बघा जे देव आहेत तर एक एक मूर्ती तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. आता समजा गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ताम्हणामध्ये घ्यायची, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा. ओम गं गणपतये नमः या या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवताय तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत एक एक करून तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायच्या आहे. दुधाने पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती तिथे ठेवायची आहे आणि ज्या त्या देवांचा जप आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे देवपूजा करायची. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीच तुम्ही ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि तिला पाण्याने दुधाने अभिषेक करून ती ठेवायची आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र ताम्हणामध्ये घेतलेल्या आहेत आणि वरून तुम्ही पाणी सोडताय हे चुकीचं आहे किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करताय, अंघोळ घालताय त्यांना, हे चुकीचं आहे. त्यामुळे बघा एक एक मूर्ती घेऊनच आपल्याला अशा प्रकारे मूर्ती जी आहे देवांची तर ती देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ धुवून घ्या, कोरडे करून घ्या आणि नंतर ठेवा.
आणि आपल्याला छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो मंगल कलश असतो आपण स्थापित केलेला असतो नवरात्र सुरू होताना म्हणजे घटस्थापने दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील रोपांना द्यायचं आहे. इकडे तिकडे कुठेही ते फेकून दिलेलं आहे बेसिनमध्ये असं करू नका, कारण बघा त्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेला असतो. त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. त्याचबरोबर यामध्ये या कलशामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरा. त्यातली जी आधीची पानं आहेत विड्याची किंवा आंब्याची ती काढा, ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पानं जी आहेत विड्याची पानं किंवा आंब्याची पानं पाच पानं टाकायची आहेत. जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. तुमची बदलण्याची इच्छा असेल नारळ तर तुम्ही बदलू देखील शकता किंवा तोच नारळ तुम्ही ठेवू शकता. तर असा हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे त्या कलशावर आणि अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशाच्या हळद, कुंकू, अक्षत, सुपारी, एक रुपयाचं नाणं जे आधी तुम्ही वापरलेलं तेच वापरू शकता आणि पुन्हा असा मंगल कलश तुम्ही दसऱ्या दिवशी स्थापन करू शकता. आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्र, स्तोत्र, आरती, धूप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर हे तुम्हाला दसऱ्या दिवशी करायचं आहे. महानवमीला जरी घट हलत असले तुमचे तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबरला करायची नाही, तर दोन ऑक्टोबरला दसरा आहे, विजयादशमी आहे, त्या दिवशी आपल्याला देवपूजाही करायची आहे. आणि जर दशमीला घट हलत असतील तुमचे तर घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा करायची आहे. असं आपल्याला करायचं नाही की आधीच आपण देवपूजा केलेली आहे आणि घट नंतर हलवलेले आहेत. घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा ही आपल्याला करायची आहे. आणि दसऱ्या दिवशी जे देव आहेत पानांवर मांडलेले तर ते आपल्याला काढायचे आहेत, हलवायचे आहेत आणि देवपूजाही करायची आहे. त्याचबरोबर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्या दिवशी देवांची देवपूजा करत असताना जे वस्त्र आपण अंथरलेलं असतं देवघरामध्ये ते वस्त्र तुमचं कोणत्याही कलरचं असू शकतं, तर ते वस्त्र जुनं असतं तर ते आपल्याला विसर्जित करायचं आहे, तेच वस्त्र वापरायचं नाही. चांग तर तुम्हाला दसऱ्या दिवशी नवीन असं वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरताय देवघरामध्ये तर ते आणायचं आहे, नवीन विकत आणायचं आहे आणि ते तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवांची स्थापनाही करायची आहे. बरेच जण तेच वस्त्र वापरतात, तर ही चूक करू नका. दसऱ्या दिवशी नवीन कोरं वस्त्र आणा आणि ते तुम्ही देवघरामध्ये अंथरायचं आहे.
दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर शक्यतो बाराच्या आत तुम्ही देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि अशी छान विधिवत आपल्याला देवपूजा दसऱ्या दिवशी, विजयादशमी दिवशी करायची आहे. आणि बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे किंवा जो उगवलेला घट आहे तर किंवा जे आपण टोपली वापरतो किंवा पत्रावळी वापरतो, जे काही तुम्ही वापरलेलं असेल ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जन करत असताना दही, साखर, भात यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तो घटासोबत आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आणि जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील रोपांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नका. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद करून बरेच जण खातात, तर असं करू नका, कारण नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून या घटाचं पूजन केलेलं असतं. त्यामुळे जो घटाचा नारळ आहे तर त्याचं विसर्जन आपल्याला करायचं आहे विधिवतपणे. त्यामुळे तो नारळ जो आहे तर तो फोडायचा नाही आपल्याला. त्याचबरोबर दसऱ्या दिवशी देवपूजा करत असताना बघा घट हलवल्यानंतर जो अखंड दिवा आहे तर तो तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता जर तुम्हाला देवपूजा करायला अडचण येत असेल तर. पण अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, फुंकर मारून विझवायचा नाही, हाताने विझवायचा नाही, तो दिवा त्याचा तोच विझला पाहिजे. त्यामुळे बघा आपण स्वतःहून अशा प्रकारे अखंड दिवा विझवायचा नाही. आणि विझल्यानंतर त्या दिव्यामधली जी वात आहे आणि जे तुम्ही लवंग टाकलेलं असतं त्यामध्ये, तर बघा एक कापूर घ्यायचा आणि त्या कापरासोबत आपल्याला ती उरलेली जी वात आहे ती आणि लवंग जर तुम्ही टाकलेलं असेल दिव्यामध्ये ते घ्यायचं आहे आणि ते कापरासोबत आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. अखंड दिव्यामधली वात आणि ते लवंग जर टाकलेलं असेल तुम्ही तर इकडे तिकडे तुम्ही फेकू नका, ते कापरासोबत आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. आणि त्याची जी उरलेली विभूती आहे ती तुम्ही तुमच्या कपाळाला लावू शकता, घरातील सगळ्या सदस्यांना ते लावू शकता. त्याचबरोबर ती विभूती तुम्ही जपून ठेवू शकता एखाद्या डबीमध्ये. त्याचबरोबर घटामधलं जे नाणं आहे आपण टाकलेलं तर ते नाणं देखील तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर बघा नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर देवपूजा आपण करून घ्यायची आहे. दशमी दिवशी, विजयादशमी दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची असते. या दिवशी तुम्ही देवांना गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. यामध्ये बघा तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ करून नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.